नरेंद्र मोदींसोबत किमान 40 मंत्र्यांचा शपथविधी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान, ज्या खासदारांची मंत्रिपदी वर्णी लागली आहे त्यांना पंतप्रधान कार्यालयातून फोन करण्यात आले आहेत. आतापर्यंत महाराष्ट्रातील 6 खासदारांना फोन करण्यात आले असून यात 3 नवीन चेहऱ्यांचा समावेश आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पीयूष गोयल, रामदास आठवलेंशिवाय इतर तिघांना पहिल्यांदाच केंद्रीय मंत्रिमंडळात संधी मिळाली आहे. भाजपच्या खासदार raksha khadse या सलग तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीत रावेर मतदारसंघातून विजयी झाले आहेत. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार श्रीराम पाटील यांना 2,72,000 मतांनी हरवलंय. 2019मध्ये त्यांनी 3 लाखांहून जास्त मताधिक्याने काँग्रेस उमेदवाराचा पराभव केला होता. माझ्या विजयात एकनाथ खडसेंचा मोठा वाटा असल्याची भावना रक्षा खडसेंनी व्यक्त केली. यावेळी त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. बुलढाण्याचे शिवसेनेचे खासदार prataprao jadhav यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. prataprao jadhav हे चौथ्यांदा खासदार झाले आहेत. राज्यात Shivsena भाजपच्या पहिल्या युती सरकारमध्ये ते मंत्री होते. श्रीकांत शिंदे यांना मंत्री करा अशी मागणी शिवसेनेच्या खासदारांकडून होत असताना आता prataprao jadhav यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. मराठा समाजाचा रोष कमी करण्यासाठी सक्षम मराठा चेहरा शिवसेनेकडून दिला गेल्याचं बोललं जात आहे. भाजपचे पुण्याचे खासदार murlidhar mohol यांची केंद्रीय मंत्रिपदी वर्णी लागली आहे. पहिल्यांदाच खासदार झालेल्या मोहोळ यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली असून त्यांचा मोदींच्या मंत्रिमंडळात समावेश होणार आहे. murlidhar mohol यांनी पुण्यात काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांचा पराभव केला. murlidhar mohol यांच्या रूपानं पुण्याला आता केंद्रीय मंत्रिपद मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसलाही एक मंत्रिपद दिलं जाईल अशी चर्चा सुरू होती. मात्र राष्ट्रवादीच्या कुठल्याही नेत्याला पीएमओतून फोन आला नसल्याची खात्रीदायक माहिती आहे. काल प्रफुल्ल पटेल यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जात होतं, मात्र त्यांनाही अद्याप फोन आलेला नाही. दरम्यान देवेंद्र फडणवीस हे प्रफुल्ल पटेलांची भेट घेण्यासाठी निघाले आहेत, तर यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराजी असल्याच्या चर्चा आहेत.